मी दिलेला निर्णय हा शंभर टक्के सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकषानुसारच आहे. नाही बघा, मी आपल्या सांगितल्याप्रमाणे ही तयारी काय निवडणुकीसाठी पर्टिक्युलरली केली जात नाही आहे. एन डी एचा उमेदवार जोणी जो कोणी असेल तो निवडून आणण्यासाठी आम्ही तयारी करत आहोत. आणि बी डी डी संदर्भातला हा जो विषय होता तो माझ्या दालनात गेल्या महिन्याभरापासून आम्ही ह्याच्यावरती काम करत आहोत. आज इकडच्या स्थानिक रहिवाशांना त्या कामासंदर्भातली माहिती देणं अत्यंत आवश्यक होतं, म्हणून ही इथे बैठक घेण्यात आली.
तुम्ही असं म्हटलं
संजय राऊत सातत्याने तुमच्यावर टीका करतात. काल देखील आणि आज देखील त्यांनी कालच्या बातमीवर टीका केली आहे.
कोर्टाच्या कालच्या निकालासंदर्भात.
प्रत्येक व्यक्ती आपली पात्रता जेवढी असते आणि आपली लायकी जेवढी असते त्या हिशोबाने बोलत असतो. त्यामुळे मला त्याच्यावर काय अधिक बोलायचं नाही. मी त्यांनी केलेल्या टीकांवरती प्रतिसाद देणं हे मला वाटतं मी कुठेतरी माझा स्वतःचा अवमान करून घेण्यासारखं आहे. मी माझी पोझिशन लोअर करू इच्छित नाही. आणि संजय राऊत काय बोलतात त्याच्याकडे आज कोणी लक्ष देत नाही, त्यामुळे मी लक्ष द्यायचा काय प्रश्न येतो.
सर, काल सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला त्याच्या विपरीत तुमचा निर्णय नाही ना असा प्रश्न उपस्थित केला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाला जर का हे पटलं असतं की मी दिलेला निर्णय त्यांनी दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध आहे तर त्यांनी ऑर्डर केली असती. मी दिलेला निर्णय हा शंभर टक्के सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकषानुसारच आहे. सर्वोच्च न्यायालयाने पक्षाचं संविधान बघायला सांगितलेलं, सर्वोच्च न्यायालयाने पक्षातलं संघटनात्मक रचना बघायला सांगितलेली आणि सर्वोच्च न्यायालयाने विधिमंडळातील मेजॉरिटी बघायला सांगितलेली. हे तिन्ही प्रोसेस मी फॉलो केलेले आहेत. पहिल्या दोन प्रोसेस संविधानाबद्दल स्पष्टता नव्हती आणि संविधान हे नव्याण्णवचं ॲप्लिकेबल होतं हे मी निकषावरती आलो आहे, त्याचं फाइंडिंग दिलेलं आहे. त्याचप्रमाणे संघटनात्मक रचना ही संविधानानुसार नाही आहे हे पण मी फाइंडिंग दिलेलं आहे. आणि मग मी शेवटच्या मुद्द्यावरती लक्ष देऊन निर्णय दिलेला आहे. त्यामुळे संविधानाच्या अनुसार आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निदे डायरेक्शन्सप्रमाणेच दिलेला मी निर्णय आहे. जर का तो निर्णय त्यांच्या डायरेक्शनचा विरुद्ध असता तर मा ज्यांनी या ज्यांनी आपली पिटिशन चालवली, ज्या वकिलांनी तिकडे युक्तिवाद केला त्या युक्तिवादाशी सहमत होत सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली असती. सुप्रीम कोर्टाने प्रश्न विचारला की हे अध्यक्षांनी दिलेला निर्णय हा आमच्या निर्णयाच्या विपरीत आहे का, त्यावरचं उत्तर ज्यावेळेला आर्ग्युमेंट्स होतील त्यावेळेला दिला जाईल. केवळ एखादी ओळ घ्यायची सिलेक्टिव्हली, संपूर्ण जजमेंट रेफर करायचं नाही. सुप्रीम कोर्टाने काय सांगितलंय, this issue has to be dealt in detail, म्हणजे ह्या विषयात खोलात जाऊन विचार करायची गरज आहे. अध्यक्षांचा निर्णय चुकीचा आहे असं सुप्रीम कोर्टाने कधीच म्हटलं नाहीये.
सर, स्थानिक खासदारांवर तुम्ही आज टीका केलेली आहे. भावनिक मुद्द्यावर मतं मिळवली जातात, मात्र इथला विकास कसा गेला दहा
गेली दहा वर्ष खुर्ची
ही
वर्ष.
भोगली गेली.
वस्तुस्थिती आपल्याला दक्षिण मुंबईत सगळीकडे दिसते. कुलाब्यापासून शिवडीपर्यंत प्रत्येक ठिकाणी मी जिथे जातो तिकडे सातत्याने हेच सांगितलं जात आहे की आम्ही आजपर्यंत निवडणुकीनंतर खासदाराचा चेहराच पाहिला नाहीये आणि ही वस्तुस्थिती आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघात मी राहतो, चोवीस तास तिकडे असतो, विधानभवन पण तिकडेच आहे, त्यामुळे मी काय फार लांब प्रवास करत नाही. त्यामुळे मीच स्वतः त्यांना कधी बघितलं नसेल तर सामान्य जनतेने बघायचा काय प्रश्न येतो. एक शिवडीमध्ये जा तुम्ही, वरळीमध्ये जा, मुंबादेवीत जा, भायखळ्यात जा, सगळ्यांचं म्हणणं तेच आहे, आम्ही स्थानिक खासदाराला पाहिलंच नाहीये. आता बी डी डी सारखा प्रश्न, बी पी टी लँडचा प्रश्न हा खरं तर स्थानिक खासदारांनी या संदर्भातली संपूर्ण माहिती घेऊन दहा वर्षापासून तुम्ही खासदार आहात केव्हाच सोडवायला पाहिजे होता, परंतु असे प्रश्न सोडवण्यासाठी इच्छाशक्ती लागते. सीट शेअरिंगचा रेशो असेल किंवा कोण उमेदवार व्हावं हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेते. मी आपल्याला ह्यापूर्वी सांगितलं आहे की मी अत्यंत समाधानी आहे, पक्षाने मला खूप काही दिलेलं आहे आणि मोठ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्यामुळे मला पक्षाकडनं अजून काहीही मागायचं नाही आहे. पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडीन. विधानसभेत असेल तर विधानसभेत, लोकसभेत असेल तर लोकसभेत, पक्ष संघटनेत असेल तर पक्ष संघटनेत. एन डी एचा जो उमेदवार असेल तो दक्षिण मुंबईतनं खासदार म्हणून जाऊन नरेंद्र मोदी साहेबांचे हात मजबूत करेल, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.